काव्या आणि पार्थ ज्या मावशींच्याकडे राहिलेले असतात त्या मावशीने काव्याला त्यांची साडी नेसायला दिलेली असते. ती लुगडा पॅटर्नची साडी असते आणि त्याच्यामध्ये काव्या खूपच सुंदर दिसत असते. तेव्हा त्या काकू म्हणतात, बाई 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 बाई, काय ते रूप, काय ते साज, काय ते हसू, खूपच गोड दिसतेस गं पोरी. मला एक गोष्ट सांग पोरी, अगं तुझं लगीन झालं आहे ना? तेव्हा काव्या म्हणते, हो झालं आहे ना. मग तुझ्या कपाळाला कुकू का नाही लावलेलंस? तेव्हा काव्या म्हणते, अहो टिकली लावली आहे ना. अगं तुझ्या ह्या छोट्या टिकलीवरून कोण म्हणेल गं तुझं लग्न झालं आहे ते? अगं कसं छान मोठं भरगच्च असं कुकू लावायचं, बघ मग कशी नक्षत्रवाणी दिसशील तू. मी तुला असं कुकू लावू देईल ना की तुझा धनी तर तुझ्याकडं बघतच बसेल. बघ मी आता तुला किती छान कुकू लावते ते. आणि त्या मावशी कुंकवाची डबी घेऊन येतात आणि काव्याच्या कपाळावरती मस्त कुंकू लावतात आणि काव्या त्या रूपात खूपच छान दिसत असते, खूपच गोड दिसत असते. तेव्हा त्या मावशी आता तिला म्हणत असतात, खरंच खूप गोड दिसतेस गं पोरी तू, माझीच नजर नको गं लागायला तुला, अशीच हसत जा ना माझ्यासारखी खळखळून, बघ किती छान दिसशील अजून, खूप कमाल दिसतेस गं पोरी तू.